नमस्कार, मी श्रुतेश दिपक पाटील माननीय आदिनाथ सातपुते सरांच्या संकल्पनेतून साकारलेली संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आळंदी देवाची पुणे आयोजित पंचम भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन संस्कृत शुद्ध उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा दोन हजार चोवीसमध्ये मी तृतीय गटामध्ये सहभागी होत आहे. मी आज जैन धर्मातील आचार्य मानतुंग विरचित श्री संस्कृत भक्तामर स्तोत्र या प्रसिद्ध महाकाव्यातील चव्वेचाळीस आणि पंचेचाळीस क्रमांकाचे श्लोक आपल्यासमोर शुद्ध उच्चारण व अर्थ स्पष्टीकरणासह सादर करणार आहे. श्री भक्तामर स्तोत्राचे जैन धर्मीय बांधव नियमित भक्तिभावाने पठण करीत असतात. या स्तोत्राचे पठण केल्याने मनाला शांती लाभते, तसेच आपणास सुख, समृद्धी व वैभवाची प्राप्ती होते. या भक्तामर स्तोत्रामध्ये एकूण अठ्ठेचाळीस श्लोक आहेत. एकदा आचार्य मानतुंग तुरुंगामध्ये अडकले असताना त्यांनी स्तोत्राची रचना आदिनाथ भगवंतांच्या दिव्य स्मरणासाठी केली होती. या स्तोत्राची रचना केल्याने त्यांच्या शरीरावरच्या अठ्ठेचाळीस बेड्या गळून पडल्या व ते तुरुंगातून मुक्त झाले. आता मी चव्वेचाळीस क्रमांकाचे श्लोक आपल्यासमोर सादर करणार आहे. अम्भोनिधौ क्षुभित भीषण नक्रचक्र पाठीण पीठ भयदोल्वण वाडवाग्नौ रंगतरंग शिखर स्थित यान पात्रस त्रासं विहाय भवतः स्मरणाद् व्रजन्ति. नामस्मरणाने निर्विघ्न समुद्र यात्रा. भावार्थ, हे तारण तरण तीर्थंकर देव, विक्राळ मगरी, भवरे तसेच भीमकाय माशांयुक्त अशा भयंकर समुद्रामध्ये अद्भुत अकराळ विक्राळ अग्नी प्रज्वलित आहे. अशा भयंकर समुद्रामध्ये ज्याचे जहाज वादळी लाटांच्या अग्रभागी स्थित आहे, अशा भीतीदायक समुद्रात देखील आपल्या नामस्मरणाने सहजतेने आनंदाने तो पुरुष इच्छितस्थानी पोहोचतो. याच प्रकारे जो कोण भवसागराच्या विपत्तीमध्ये फसलेला आहे तो संसारी जीव आपल्या नामस्मरणाने त्या विपत्तीतून मुक्त होतो. आता मी पुढील म्हणजेच पंचेचाळीस क्रमांकाचे श्लोक सादर करणार आहे. उद्भूत भीषण जलोदर भार भुग्ना शोचांदशामुपगताश्च्युत जीविताशा पाद पंकज रजो मृत दिग्ध देहा मर्त्या भवन्ति मकरध्वज तुल्य रूपः. सर्व व्याधी विनाशक चरणरज. भावार्थ, हे भवरोग चिकित्सक, आपल्या चरणांची धूळ धूळ नाही, ती अमृता समान आहे. जसे की ज्याला अत्यंत भयंकर असा जलोदर रोग झालेला आहे आणि त्या रोगाने ज्याची कंबर वाकली वक्र झालेली आहे आणि या वाकल्या वक्र कंबरेच्या म-, कंबर असल्यामुळे ज्याची दशा अत्यंत करुणाजनक झालेली आहे आणि या करुणाजनक परिस्थितीमध्ये ज्याने जगण्याची आशाच सोडून दिलेली आहे, अशा व्यक्तीने आपल्या चरणांची धूळ आपल्या शरीराला स्पर्श करताच त्याचे शरीर त्वरित रोगरहित होऊन कामदेवा समान सुंदर रूपवान होईल. धन्यवाद.